आमच्या सर्व टीमचं आपण जे स्वागत केलंय, मी जेस म्हणणार नाही, जेस म्हणले की वय कमी होतंय, मी वडीलधारी म्हणतो. आपल्या वडीलधाऱ्या लोकांनी जो आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद दिलाय त्याचं आमचं हे यश प्राप्त झालेलं आहे. मला आमच्या सर्व टीमतर्फे मी एकच तुम्हाला विनंती करतो, तुमचा आशीर्वाद आमच्यावर कायम राहू द्या, मोलाचं मार्गदर्शन राहू द्या आणि चूक काय असेल तर ते आम्हाला वेळोवेळी समजावून सांगा, सांगा तुम्ही इथं चुकतात, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. कारण का तुमचा अनुभव, तुमचा आशीर्वाद ह्याच्यातनंच आम्ही पुढे जाणार आहे आणि तुळजापूर शहरामध्ये नवीन काहीतरी होणार आहे, जे आजपर्यंत झालंय त्याच्यापेक्षा पण सुंदर होणार आहे. माझी सर्व नगर परिषद नगराध्यक्ष यांच्यातर्फे आपल्या सर्व ज्येष्ठांना एवढी विनंती आहे, वडीलधाऱ्या व्यक्तींना, की बाबा आपण आमच्यावरचा आशीर्वाद कायम राहू द्या आणि आम्हाला मोलाचं सहकार्य करा. आणि आपण आम्हाला जे बोलवलं इथं इच्छापूर्ती ठिकाणी, जिथे इच्छा पूर्ण होती आमची पण झाली आणि तुमच्या पण इच्छा पूर्ण होणार आहेत. अशा इच्छापूर्ती गणपतीचं व आपल्या सर्व वडीलधारी मंडळीचं मी खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगरसेवक इतर हे जे आपल्या इथं आले आणि आपला सत्कार स्वीकारला त्याबद्दल आम्ही आमच्या ज्येष्ठ नागरिक आणि वडीलधाऱ्या मंडळीकडून आपले आभारी आहे आणि आपल्या पुढील कार्यासाठी आमच्या पूर्ण शुभेच्छा.
हे बंडू
शुभेच्छा.
साहेब, बोला जरा दोन गोष्टी.
आपली नगरपालिका क वर्ग आहे, त्यामुळे आपली मर्यादा कर्मचाऱ्याची, हा, त्यामुळे दोन चार ठिकाणी बागा करू, त्याचं चांगल्या पद्धतीनं का किंवा ते प्रत्येक जमत आमच्या एरियात करा, त्याची निगा राखते आणि त्या मोजक्या ठिकाणी केल्यामुळं त्याच्या ठिकाणी लोक तर एका ठिकाणी तुमच्यासारखी वयस्कर येऊन गप्पा तर मारते. हा, मग ती आपण शंभर टक्के आता आपल्याला पंतप्रधान योजनेची एक कोटी बागेसाठीच मंजूर झाली होती आणि आपण इलेक्शनच्या वेळेस ती शब्द दिलेला ती तिथे घेतली एक कोटी रुपयाच्या आपलं तुमच्या एरियात तुमच्या मुश्किल घेतली सचिन पाटलाच्या पलीकडे कोणती हा तिथं ते आपण निधी दिलेला आहे. पुन्हा निधी आपण हाय तिथं कुठं तर घेऊ, पण थोड्याच घेऊ, माझं तर वैयक्तिक म्हणणं म्हणजे त्याची निगा ऐकली नाही. हा, आणि एकत्र मग गावाचे भरपूर नागरिक तिथे येतात ना, चारी कोपऱ्या ठिकाणी आले तरी चांगलं आहे.
सर्वांना बोलून आमचे लोकनियुक्त नगराध्यक्ष विनोद पिटू गंगणे व आमच्या सर्व टीमचं आपण जे स्वागत केलंय, मी जेस म्हणणार नाही, जेस म्हणले की वय कमी होतंय, मी वडीलधारी म्हणतो. आपल्या वडीलधाऱ्या लोकांनी जो आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद दिलाय त्याचं आमचं हे यश प्राप्त झालेलं आहे. मला आमच्या सर्व टीमतर्फे मी एकच तुम्हाला विनंती करतो, तुमचा आशीर्वाद आमच्यावर कायम राहू द्या, मोलाचं मार्गदर्शन राहू द्या आणि चूक काय असेल तर ते आम्हाला वेळोवेळी समजावून सांगा, सांगा तुम्ही इथं चुकतात, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. कारण का तुमचा अनुभव, तुमचा आशीर्वाद ह्याच्यातच आम्ही पुढे जाणार आहे. आणि तुळजापूर शहरामध्ये नवीन काहीतरी होणार आहे, जे आजपर्यंत झालंय त्याच्यापेक्षा पण सुंदर होणार आहे. माझी सर्व नगर परिषद नगराध्यक्ष यांच्यातर्फे आपल्या सर्व ज्येष्ठांना एवढी विनंती आहे, वडीलधारी व्यक्तींना, की बाबा आपण आमच्यावरचा आशीर्वाद कायम राहू द्या आणि आम्हाला मोलाचं सहकार्य करा. आणि आपण आम्हाला जे बोलवलं इथं इच्छापूर्ती ठिकाणी, जिथे इच्छा पूर्ण होती, आमची पण झाली आहे आणि तुमच्या पण इच्छा पूर्ण होणार आहेत. अशा इच्छापूर्ती गणपतीचं व आपल्या सर्व वडीलधारी मंडळीचं मी खूप खूप आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहो, त्यांना पुढे काय की तुम्ही मध्ये या, मध्ये नाही.
इकडे मध्ये आहे, मध्ये.
इथे या.
मध्यभागी या, मध्यभागी.
काम सांगणाऱ्याला मागास पडत नाही.
थोडं झालं.
हा, काम करून घ्यायला लागते.
दोन मिनिट मागे या तुम्ही. हात पडतो थोडं पाठीमागे सारखा.
तुळजापुरात सगळ्यात नंबर एकचा फोटो हे झाला, सगळ्यात नंबर एकचा.
पाठीमागे या. थोडं पाठीमागे या प्लीज, थोडं पाठीमागे या. या पाठीमागे या पाठीमागे.
हो,
ए दणके व्यवस्थित घ्या सर.
हां,
आपली महिलांची मुलाखत घ्या. या या पुढं नाही, तुम्ही वर द्या आता.
हो हो हो.
एक मिनिट हा, सगळे समोर ह्या कॅमेरामध्ये फेस करा. ओके. थोडं पाठीमागे या,
हे झाला सगळ्यात नंबर एकचा.
थोडं पाठीमागे या प्लीज, थोडं पाठीमागे.
आमचे सत्कार केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि इथून पुढच्या वाटचालीसाठी भैया आमच्यासोबत आहेत आणि आम्ही काम करू हे आश्वासन देते. हां,
काय कोणत्या कोणत्या कार्याला तुम्ही पसंती द्याल पहिल्यांदा? प्रथम तर कोणत्या कार्याला आपण पसंती द्याल?
स्वच्छता तिकडून स्वच्छता, नाल्या स्वच्छ करायच्या आहेत आणि सगळ्यांना तर मुळात वारकरी संप्रदायात सगळ्यांना आणायचं आहे.
कविता अरविंद कदम. तर आज आम्ही या ठिकाणी सगळ्या महिला नगरसेविकांचा सत्कार एक महिला म्हणून आम्ही करत आहोत, यासाठी की महिलांकडनं एकच अपेक्षा आहे, मागे राहू नका, पुढे जा. तुळजापूरचा विकास सगळा तुमच्या हातामध्ये आहे. तुम्हाला एक विश्वासाने निवडून आणलेला आहे. सगळ्याला सगळ्या तुळजापूरच्या सगळ्या लोकांच्या विश्वासाला काय म्हणू आपण त्याला की सार्थ करा, जो विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे तो.
काय काय कामं केलं पाहिजे सांगा.
आधी रस्ते स्वच्छ करा, घाण सगळीकडची काढून टाका, महिलांसाठी चांगले मॉल उभे करा, ते तुमच्या हातात आहे, जिथे आम्हाला छानपैकी फिरता येईल असं. आणि तुळजापूरचं वातावरण छान करा महिलांसाठी, बस एवढीच अपेक्षा.
एका महिन्याचं घ्या.
आणि आणखी एक अपेक्षा आहे की मी महिला म्हणून मी आज मला वेळ जरी नाही भेटला तरी मी नाही मी त्यांच्याशी बोलते आता.
इकडे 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 ताई, इकडे बघा.
सगळ्यांचे स्टेटस पाहिलेले आहेत. तुमची एक चूक झालेली आहे की तुम्ही ज्या महिला आहेत त्यांचा सत्कार न करता त्यांच्या मिस्टरांचे, त्यांच्या हसबंडचे सत्कार केलेले आहेत, ते चुकीचं आहे. सत्कार हा महिलांचाच व्हायला पाहिजे, तर त्या निवडून आलेल्या आहेत म्हणून. आता ह्याच्यानंतर हे चला, ओके, thank you.
एक जण घ्या पण
असं
कोण बोलणार? कोण बोल?
घ्या म्हणता इथं घ्या.
सगळ्यांचे आभार आहे बरं का.
थांबा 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 हे
का काम करणारी ना का
राहू दे राहू दे.
जाऊ झालेलं आहे.
भैया सुरुवात कुठून करायची मला तुम्ही सांगा, म्हणजे मी नाही. रामकृष्ण हरी बरं का. सगळ्यांनी आमचे सत्कार केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि इथून पुढच्या वाटचालीसाठी भैया आमच्या सोबत आहेत आणि आम्ही काम करू हे आश्वासन देतो. हा,
काय कोणत्या कोणत्या कार्याला तुम्ही पसंती द्याल पहिल्यांदा? प्रथम तर कोणत्या कार्याला आपण पसंती द्याल?
स्वच्छता तिकडून स्वच्छता नाल्या स्वच्छ करायच्या आहेत आणि सगळ्यांना तर मुळात वारकरी संप्रदायात सगळ्यांना आणायचंय.
दुसऱ्या तारखेला घेऊ. ताई तुम्ही तुम्ही बोला.
कोण बोलतो? काय बोलते का?
अहो अनुषा ताई तुम्ही बोलता, बोला बोला की भाविक भाविक बद्दल.
बोला की
नमस्कार, मी डॉक्टर अनुजा अजित कदम. अ, आज इथे महिला सगळ्यांना आज इथे महिलांना सगळ्यांना बोलून अ, काकीकडून खूप छान स्वागत केलेलं आहे.
काल काल बंद करावं.
तर आमच्या सर्वांच्या वतीने अ, काकींना धन्यवाद. आणि इथं इथून पुढं तुळजापूर तुळजापूरमध्ये अ,
हा, पुढे भविष्यात आपण काय करणार आहात? आता आपण डॉक्टर आहात, वेल क्वालिफाईड आहेत, तर आपल्या दृष्टीने काय समस्या आहेत आणि आपण काय कर- करणे अपेक्षित आहे?
इथून पुढे महिलाच्या ज्या काही अ, वैद्यकीय समस्या असतील त्यावर अ, जास्त माझा भर असणार आहे ते सोडवण्यामध्ये.
बाहेरची घेऊ आता शेवट या.
की आत्ताच आमच्या महिला भगिनींनी जे सांगितलंय, आमच्या शहरामधली स्वच्छता सध्या अपुरी आहे, ती सोमवारी पदभार घेतल्यावर आमचे सर्व नगरसेवक निवडून जे आलेले आहेत त्यांना माझी सुद्धा विनंती आहे की प्रत्येक वार्डातली स्वच्छता आता पहिल्यापेक्षा जास्त पद्धतीनं करायची आहे. जसं आता हे महिला मंडळ आमच्या संघात जास्त निवडून आले, त्यामुळं आम्ही स्वतःच्या घराची जशी स्वच्छता करतो तशी आम्ही वार्डाची स्वच्छता करणं तेवढंच गरजेचं आहे. स्वतःच्या घरापासून जशी सुरुवात केलेली आहे ती गल्लीपासून ते संपूर्ण शहर स्वच्छ करण्याचा आधी माझा मानस आहे. मी पहिल्यांदा आता फक्त स्वच्छतेला प्राधान्य देणार आहे. आता आमच्या कविता मॅडमने सांगितलं आहे की निक्क महिलांनी निवडून येऊन न थांबता की जसं तेही उद्योगात पुढं आहेत तसं सर्व महिलांनी न मनाची कुठलीही लाज बाळगता त्याचप्रमाणे आमच्या खांद्याला खांदा लावून एक भावाप्रमाणे त्यांनी आमच्यासोबत राहून सगळ्यांनी काम करावं आणि नगर आदर्श नगरसेविका म्हणून तुळजापूरचा मान मिळावा एवढी माझी महिला भगिनीकडून अपेक्षा आहे. कारण शहरामध्ये आमच्या आई तुळजाभवानीचं जे वास्तव आहे, जी नवदुर्गा म्हणलं जाते, या सर्व नवदुर्गाचं रूप धारण करून तुळजापूर स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीनं काम करण्याची आई भवानीने या सर्व नगरसेवकांना शक्ती द्यावी आणि आम्ही ह्यांच्या मागं असं उभं राहावं, ह्यांनी आमच्या पुढे काम करावं, हीच माझी खरी इच्छा आहे.
अ, तुळजापूरचा चोहोबाजूने विकास करणार आहात असं आपण अ, प्रचारादरम्यान सांगितलं होतं. नेमकं काय ती संकल्पना आहे?
ती माननीय राणादादांची ब्लू प्रिंट शहराची केलेली आहे. त्या दादाच्या विजनच्या जीवावरच ह्या तुळजापुरातल्या नागरिकांनी कुठल्याही गोष्टीला न बळी पडता आमचे आठ नगरसेवक आणि मी नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलेलं आहे. म्हणजे उद्या कुठल्या गोष्टीला बहुमताचा सुद्धा कोणाला खोड्या घालता येऊ नये, विकासाला कोणाला अडथळा येऊ नये, एवढ्या तुळजापूरच्या नागरिकांनी असं बहुमत आमच्या सर्व टीमला दाद्या दादाच्या माध्यमातून दिलेलं आहे. त्यामुळं तुळजापूर शहरातल्या सर्व नागरिकांचा जी माननीय आमदार साहेबाच्या तुळजापूर विकासाचं जी त्यांनी विजन ठेवलं त्याचा विश्वास आहे, मला खात्री आहे मान्य माननीय आमदार दादा हे पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाहीत आणि आम्ही दादाला का बसू देणार नाही. करून आता तुळजापूरचा विकास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. कारण आता तुळजापुरामध्ये वा वाढती गर्दी जी आहे, भाविकांची एवढी गर्दी आहे की आता सध्या नाताळ सुट्टी आहे, लोकांना पार्किंगला जागा नाही, राहायला रूम कमी पडत आहेत, मंदिरात वेळ लागत आहेत. तर त्या दृष्टिकोनातून जी दादांनी प्लॅन तयार केलेला आहे, कारण भाविक समाधानी तर आम्ही तुळजापूरवासी समाधानी. कारण तुळजापूरचं जे अर्थकारण आहे हे सर्व भाविकांच्या जीवावर आहे, इथल्या व्यापाऱ्यांच्या जीवावर आहे आणि त्या माध्यमातून तुळजापूरमध्ये जे उद्योगधंदे वाढणार आहेत ते दादांनी जे दृष्टिकोन ठेवलेला आहे ते तेवढा प्रामाणिक आहे हे आम्हाला सर्वांना माहीत आहे. कारण दादासमोर मी आज गेले वीस वर्षाला काम करतो, दादांना आईभावानी इकडे बोलवलं आहे हे शंभर टक्के खरं आहे. तरी दादा ते करून दाखवणार आहेत. देवाची जी दादाची खरी श्रद्धा आहे त्या दिवशीच पूर्ण होणार आहे. ह्या पाच वर्षात तुळजापूरचा चेहरा मारा बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी दादाच्या वतीनं आत्मविश्वासानं सांगतो.
अ, आता निवडणुका संपल्या आहेत, विरोधकांचा वगैरे त्यांना सोबत घेऊन राजकारण विकासाचं करणार आहात की काय विरोधांना फक्त विरोधासारखीच वागणूक देणार आहात?
जी ज्यांना किती बी सांगा, जी कधी सुधरत नसते, नीट आले तर जवळ आहेत, लांब राहिले तर लांबच आहेत. कारण काम करायचं आहे, ज्याला काम करायची इच्छा आहे ती सोबत राहील, ज्याला विरोध करायचा आहे ना त्याने विरोध करत राहावं, आम्ही काम करत राहणार.
हा, काय आव्हान काय करचाल आपण तुळजापूरवासियांना?
आमच्याकडून जर समजा काही चुका होत असेल, आमच्याकडून कुठलं काम राहत असेल तर त्या नागरिकांनी आमच्या नगरसेवकांना, आमच्या महिला जरी असल्या तर त्या महिलांना सुद्धा तेवढ्याच अधिकारांना मार्गदर्शन करून सांगावं. चुकत असेल तिथं त्यांनी तिथं पुढं आणावं, कारण एखाद्या कामाचा पाठपुरावा ही पाठपुरावा जोपर्यंत चांगल्या पद्धतीनं होत नाही तोपर्यंत कुठलंच काम तडीला जात नसतंय. कारण एकदा सांगितलं म्हणून लगेच काम होतं असं नाही की जे मोठे मोठे काम आहेत त्याला पाठपुरावा करावा लागतो. तर पाठपुरावा करण्यासाठी आमची टीम आहे. त्यामुळं आमच्या वार्डातले काही गटप्रमुख आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत, ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले त्यांच्याकडे सुद्धा जर काही नगरसेवक कोण जाऊ शकत नसेल, सध्या नगराध्यक्ष म्हणून आमच्याकडे येऊ शकत नसेल, कोणाला वाटत असेल की नगराध्यक्ष आमचा ऐकेल का नाही, असं काय नाही, आम्ही सगळ्यांचंच ऐकणार. त्यामुळं आमचे पदाधिकारी कार्यकर्ते ज्यांनी जीवापाड प्रेम करून ही सत्ता आणली आहे त्यांना सुद्धा मला सांगणं आहे, आपल्याला तुळजापूरचा विकास करायचा, तुम्ही ज्या कष्टानं आम्हाला सगळ्यांनी निवडून आणले त्याच कष्टानं आम्हाला तुळजापूरचा विकास करायचा आहे. तुम्ही सुद्धा आम्ही नगरसेवक नगराध्यक्ष नाही आहो, खरे मानकरी तुम्ही आहो की तुमच्या जीवावर आम्ही निवडून आला. त्यामुळं तुम्ही आम्ही नगरसेवक म्हणून नाही, तुमचा मान आधी आहे, आमचा मान नंतर आहे. ही मी त्या आमच्या सर्व झटलेल्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो. आणि जी सोबत राहिलेत त्यांचं तर मनापासून कौतुक आहे, कारण आमच्यासोबत राहून पंधरा वर्ष मलिदा खाऊन ज्यांनी आमची गद्दारी केली ती अजून बी मला सांगणार ती जवळ बी नाही आले तर चलतील. जे विश्वासाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी पुढे येऊन तुळजापूरचा विकास करावा, आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
आमदार खासदारांनी तुमच्या विरोधात प्रचार केला तरी सुद्धा तुम्ही बहुमतानं आला, काय सांगताल तुम्ही?
कोण खासदार?
ओमराजेंनी,
ओमराजे कुठले?
धाराशिवचे खासदार.
असं होय, मला काही माहीत नव्हती ती असतील कोणी तर, पण त्यांना तुळजापूर लोकांनी दाखवून दिलेलं आहे. डिपॉझिट जप्त झालेलं आहे. ती काय म्हणते कोण उलटा झाला आईस्क्रीमच झाली ती, त्यांनी घरी बसून खावं आणि फक्त ओरडत राहावं. त्यांना तुळजापूरमध्ये पद्धती दिली बॉम्बा बॉम्ब, ती बॉम्बा बॉम्बच करणार आहेत. त्यांची काय वाढामध्ये डिपॉझिट राहिलं नाही. त्यांनी जास्त बोलू नये. त्यांनी मी एकच सांगितलं तुमच्या माध्यमातून, ज्या खासदारांना दोनदा खासदार झाले आहेत त्याचं उत्तर द्यावं आधी. पाच लाख रुपये निधी दिलाय का शहरासाठी? कुठे एक सभागृह बांधले का? का आमच्या महिला भगिनीसाठी स्वच्छतागृह बांधले का? येणाऱ्या काळामध्ये थोडी जर मनाला लाज लागत असतील त्यांनी तर आपल्या तुळजापूरसाठी चांगल्या गोष्टीसाठी माननीय आमदाराच्या मागं त्यांनी उभा राहून त्यांना सुचवावं, एवढं तर चांगलं काम करा म्हणून.
हां.
अ, महिलांचा जो प्रश्न आहे तो महिला सहसा न- सांगत नाहीत, तर आता त्यांचा प्रश्न सोडण्यासाठी महिलांची टीम आपल्या सोबत आहे नगरसेवकाच्या माध्यमातून, तर तशा काही प्रभागन्या महिलांचं संघटन करणार आहात का आपण?
मी शंभर टक्के सांगतो, जी मधल्या काळामध्ये जी महिलाचं संघटन आमच्या तुळजापूरमध्ये कमी आहे, पण महिला आमच्यासोबत जास्त आहेत, फक्त पुढे येत नाहीत. पण ह्यावेळेस ती आम्ही बाजू ठेवणार नाही, कारण नगरसेवकांना मी स्वतः जास्त पडणार आहे, कारण महिला पुढे आल्याशिवाय लोकांना भांडता कोण जास्त येत नाही. कारण घरातल्या घरातल्या जेवढ्या अडचणी महिलांना माहीत असतात, तसं शहरातल्या अडचणी त्यांना माहीत होत्यात, घरातल्या कशा दूर करतात, तसं त्यांनी शहरातल्या अडचणी दूर करावी ही नगरसेविकाच्या माध्यमातून आम्हाला काम करायचं.